Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. विद्यार्थ्यांना विज्ञान विषयाची आवड निर्माण होण्यासाठी आंतरशालेय विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन संतोष डावखरे यांनी केले असून यात पंचेचाळीस शाळा सहभागी झाल्या आहेत. विज्ञान प्रदर्शनात सौर ऊर्जा, शहरातील काँक्रिटीकरणाचे प्रदर्शन, भारतातील वाहतूक व दळणवळण शेती संदर्भातील नाविन्यता आणि भारताची अंतराळ मोहीम या विषयावर मुलांनी प्रोजेक्ट तयार केले आहेत. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी दोन हजार चौदा पासून विविध विषयांवर आधारित प्रदर्शनाचे आयोजन करण्यात येत आहे. दरवर्षी अंदाजे पंचवीस हजारापेक्षा अधिक विद्यार्थी या ठिकाणी भेट देतात, असे आयोजन संतोष डावखरे यांनी सांगितलं आहे.
गेले बरेच दशकं जागतिक स्तरावरती भारतीय शास्त्रज्ञांची घोडदौड जी आहे ती नेहमीच चालू राहिलेली आहे आणि येत्या दशकांमध्ये सुद्धा किंवा येत्या काही वर्षात सुद्धा भारतीय शास्त्रज्ञ नक्कीच चांगली कामगिरी करत राहणार आहेत. देशाचं नाव नेहमीच उंचावत राहणार आहे आणि याच्यामध्ये कुठेतरी डोंबिवलीतले सुद्धा शास्त्रज्ञ असतीलच, यात काही शंका नाही आहे. आणि हे जे काही विद्यार्थीचं जे काही जे एज असतं, पाच वर्षानंतर जे जसे मोठे होत असतात त्यांना नेहमीच काही ना काही करून द्यायची एक खुमारी असते अंगामध्ये आणि याच्यामध्ये ज्यावेळेस कॉम्पिटिशन येतं ना त्यावेळेस इतरांपेक्षा मी काय चांगली वेगळी कृती लावू शकतो, काय आयडिया चांगली लावू शकतो आणि याच्यामुळे देशाचा काय फायदा होऊ शकतो, अशा हिशोबाने कुठेतरी ते विचार करायला लागतील. या उद्देशाने आम्ही आजचं हे प्रदर्शन ठेवलेलं आहे. गेल्या आमचं हे दहावं वर्ष आहे. सक्सेसफुली आम्ही विद्यार्थी, त्यांचे पालक, शाळा, तुमच्यासारखे पत्रकार यांच्या सहकार्याने आम्ही असं प्रदर्शन आम्ही आत्तापर्यंत ऑर्गनाईज करत आलेलो आहोत. आणि
संत निरंकारी मिशनच्या प्रमुख सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांच्या अमृततुल्य प्रवचनाचा कार्यक्रम एकतीस जानेवारी बुधवारी स्थानिक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रांगणात संध्याकाळी पाच ते आठ दरम्यान होत असून सत्याग्रह सोहळ्याला परिसरातील भाविकांनी बहुसंख्येने हजर राहावे असे आवाहन संत निरंकारी मंडळ अकोट शाखेचे प्रमुख संत रामदास पारवानी यांनी केलं आहे. महाप्रसादाला नेतो असं सांगत तरुणीवर सामूहिक लैंगिक अत्याचार केल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. अमरावतीमधील हा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. अमरावती जिल्ह्यातील वरुड तालुक्यातील मालखेडमधील ही घटना घडली आहे. तरुणीला महाप्रसादासाठी नेतो असं तिच्या आईला सांगत आरोपीने तरुणीला दुचाकीवर बसवून नेलं, घरीच कोंडून ठेवलं. त्यानंतर तरुणीला घरी सोडण्याच्या बहाण्यानं बाईकवर बसवून शेतात नेलं आणि तिथे तरुणीवर लैंगिक अत्याचार केल्याची माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे. पाच जणांनी तरुणीवर लैंगिक अत्याचार केल्याची घटना मनशून्य करणारी आहे.
नागपूरच्या दीक्षाभूमी येथून आज ओबीसी जनजागर रथयात्रेला सुरुवात होत आहे. राष्ट्रीय ओबीसी संघटनाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर बबनराव तायवाडे यांच्या नेतृत्वात यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. ओबीसीच्या विविध मागण्यांसह जातीनिहाय जनगणना करून या आधारे ओबीसींना आरक्षण देण्यात यावे ही प्रमुख मागणी या यात्रेच्या माध्यमातून असणार आहे. जिल्हाभर ही यात्रा लोकांना जागृत करेल आणि पाच फेब्रुवारीला कामठी येथे महासभा पार पडून यात्रेचा समारोप होणार आहे. तर आमच्या सत्तावीस टक्के आरक्षणाला कोणी धक्का लावू शकत नाही अशी प्रतिक्रिया ओबीसी नेते डॉक्टर बबनराव तायवाडे यांनी दिली आहे. पुण्यात सध्या बलात्काराचं प्रमाण सातत्याने वाढताना दिसत आहे. त्यातच एक संतापजनक घटना समोर आली असून वाढदिवसाचा केक कापण्याचा बहाणा करून पंधरा वर्षीय मुलीला निर्जन स्थळी नेऊन तिच्यावर दोन तरुणांनी लैंगिक अत्याचार केला आहे. पुण्यातील मांजरी परिसरातील नदीपात्रात ही घटना घडली असून या घटनेमुळे सगळीकडे संताप व्यक्त होताना दिसत आहे. या प्रकरणी तरुणीच्या फिर्यादीवरून पोलिसांनी दोघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. अनुराग साळवी आणि गणेश म्हात्रे अशी अत्याचार करणाऱ्या आरोपींचं नाव आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. राज्यात सध्या मराठा आणि ओबीसी आरक्षणावर राजकीय वातावरण अधिकच तापलेलं दिसत आहे. दोन्ही बाजूने आरोप प्रत्यारोप पाहायला मिळत आहे. विशेष म्हणजे आगामी लोकसभा विधानसभा निवडणुका लक्षात घेता आरक्षणाच्या मुद्द्यावर राजकीय पक्षांनी देखील सावध भूमिका घेतली असल्याचे पाहायला मिळत आहे. दरम्यान मराठा ओबीसी आरक्षणावर प्रतिक्रिया देऊ नका अशा सूचना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपल्या राष्ट्रवादी पक्षाच्या आमदारांना दिल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. अजित पवार गटाच्या आमदारांनी एक बैठक आयोजित करण्यात आली होती. यात बोलताना अजित पवार यांनी या सूचना दिल्या आहेत. संसदेचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झाले आहे. एक फेब्रुवारी रोजी केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन अर्थसंकल्प सादर करणार आहेत. तत्पूर्वी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी संसदेत केलेल्या अभिभाषणात गेल्या वर्षभरात घडलेल्या महत्त्वाच्या घटनांचा उल्लेख केला. जगात भारत ही वेगाने विकसित होणारी अर्थव्यवस्था आहे असे प्रतिपादन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केलं आहे. यावेळी राम मंदिराचा उल्लेख करताच सभागृहातील खासदारांनी जय श्रीराम अशा घोषणा दिल्या. यामुळे अगदी काही वेळासाठी राष्ट्रपतींनी आपले भाषण थांबवावे लागले. भारत ही जगातील सर्वात वेगाने वाढवणारे अर्थसंकल्प बनले आहे. गेल्या सलग दोन तिमाहीत भारताचा विकास दर सात पूर्णांक पाच टक्के राहिला आहे. चंद्रयान तीन च्या यशस्वी प्रक्षेपणामुळे चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर पोहोचणारा भारत हा पहिला देश ठरला आहे. ऐतिहासिक जी ट्वेंटी परिषदेच्या यशस्वी योजनांमुळे जगात भारताचा मान वाढला आहे. इस्रोने आदित्य एल ए मोहीम हाती घेऊन नवा इतिहास घडवला आहे. तर देशातील सर्वात मोठ्या सागरी सेतू असलेल्या अटल सेतूचे लोकार्पण झाले आहे असे राष्ट्रपतींनी नमूद केलं आहे.
अल्पवयीन मुलासोबत मिळून दुचाकी चोरी करणाऱ्या सराई चोरट्यास पोलिसांनी अटक केली आहे. भोसरी, पिंपरी, शिरूर व इतर भागातून दुचाकी चोरी केल्याचे प्रकार उघडकीस आले आहे. त्यांच्याकडून चोरीच्या दोन लाख तीस हजार रुपये किमतीच्या सात दुचाकी हस्तगत केल्या आहे. वॉशिंग सेंटरमधून काम करून उर्वरित वेळेत तो दुचाकी चोरी करायचा. भोसरी पोलिसांनी ही कारवाई केली आहे. मोहम्मद राशीद शाहिद शेख असे अटक केलेल्या व्यक्तीचे नाव आहे. दोन हजार पाच साली जेव्हा जादूटोणा विरोधी कायदा त्यावेळी उच्चभ्रू बाबांवर कारवाई होणार नाही असा आरोप तत्कालीन आदिवासी समाजाचे सामाजिक राज्यमंत्र्यांनी केला होता. त्यावेळी मला ते खोटे वाटत होते. आता मात्र देवेंद्र फडणवीस सरकारचे कृत्य पाहतो तेव्हा उच्चभ्रू ब्राह्मण जाती जन्माला आलेले जे बाबा आहेत त्यांच्यावर सरकार कारवाई करत नाही. सर्वसाधारण किंवा आदिवासी जातीतील जन्माला आलेल्या बाबांवर सरकार सहज कारवाई करते असे आरोप अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे अध्यक्ष श्याम मानव यांनी केला आहे. राज्यसभेच्या निवडणुकीचे पडघम वाजत असून राज्यातील सहा खासदारांनीही मुदत दोन फेब्रुवारीला संपत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष व रायगडचे खासदार सुनील तटकरे यांचे नाव राज्यसभेसाठी चर्चेत आहे. सुनील तटकरे हे राज्यसभेवर गेल्यास रायगड लोकसभेची जागा भाजपला मिळण्याची शक्यता आहे. यामुळे जागेचा तिढा सुटण्याची शक्यता असून शिवसेना शिंदे गट, भाजप अजित पवार गट सत्तेत आहे. सुनील तटकरे यांना राज्यसभेवर पाठविण्याची तयारी पक्षाकडून सुरू असल्याची चर्चा सुरू झाली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये ते संपत, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.